शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या 29 ऑगस्टच्या ठळक आणि झटपट बातम्या. वारंवार आवाहन करून सुद्धा अधिकारी वैतागले, शेतकरी KYC करेनात, तर अद्यापही 72,000वर शेतकऱ्यांची eKYC बाकीच. बीडमधील सततच्या व अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट अनुदान जमा केले जात आहे, परंतु बीड जिल्ह्यातील 72,410 शेतकऱ्यांना eKYC केलेली नाही. तर जिल्हा प्रशासनाने वारंवार आवाहन करूनही मोठ्या प्रमाणात eKYC बाकी आहे, त्यामुळे अधिकारी वैतागले आहेत. तर शेतकऱ्यांना eKYC केल्यावरच त्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर eKYC करून घेणे. आंदोलनातील 750 शेतकऱ्यांना शहीदांचा दर्जा देणार, तर काँग्रेसची घोषणा, खासदार कंगनालाही जोरदार प्रत्युत्तर देणार. पुन्हा एकदा आपलं सरकार आणायचं आहे, जोमाने कामाला लागा, आमदार पंकजाताई मुंडे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. पीक विमा सरसकट कर्जमाफीसाठी आता संभाजी ब्रिगेडचे तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर लक्षणिक उपोषण. सन 2023चा प्रधानमंत्री पीक विमा मंजूर करून तो सरसकट देण्यात यावा, शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज माफ करा, ही पीक पाहणी अट रद्द करा आणि सन 2020चा पीक विमा द्यावा या मागण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रवीण उत्तमराव ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी 27 तारखेला तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणिक उपोषण करण्यात आले. सरकारला जड जाईल रविकांत तुपकरांचा सरकारला पुन्हा एकदा इशारा. बुलढाणा येथील सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरू झालेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना कंबर कसली असून राज्यभर दौरे केले जात आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत असताना देखील आता शेतकरी नेते रविकांत तुपकर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक झाले आहेत. तुपकर यांना पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिला असून राज्यव्यापी आंदोलन उभं करू असंही यावेळेस म्हटलेलं आहे. अकोल्यामध्ये हरभऱ्याचे दर सरासरी 7,200 रुपये प्रति क्विंटल, महिनाभरामध्ये दरात 1000 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. अकोला येथील उत्तर भारतातील विविध राज्यामध्ये हरभऱ्यांचा स्टॉक संपला असून आता शासनानेही साठा केलेला माल मध्यंतरी विक्रीत काढला आहे. यामुळे आता मागणी वाढल्याने स्थानिक हरभऱ्याला सरासरी प्रति क्विंटल दर 7,200 रुपयापर्यंत पोहोचले आहेत. ते ती तेजी आता दिवाळीपर्यंत महिनाभर आधीच आल्याने किती दिवस टिकेल, दरात आणखी कसे चढ उतार होतात हे काही दिवसातच दिसेल असे सूत्रांचं म्हणणं आहे. पीक विम्याची रक्कम अदा करण्याचं जिल्हा ग्राहक तक्रार निवारणचे आदेश. मोजे कुंभेफळ येथील शेतकरी सूर्यका रतन थोरात यांना सन 2018मधील पीक विमा नुकसान भरपाईसाठी रक्कम मिळाली नव्हती, त्यामुळे त्यांनी बालाप्रसाद सारडा यांच्या मार्फत जिल्हा ग्राहक आयोगामध्ये तक्रार दाखल केली असता त्या तक्रारीची दखल घेऊन सदरील ग्राहक आयोगाचे अध्यक्ष हरीश गोडके यांना सदस्य सतीश अमन शिरोदे यांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला सुरेखा रतन थोरात यांना रक्कम 66,977 रुपये देण्याचे आदेश केलेले आहे.
राज्याच्या अनेक भागामध्ये पावसाचा अंदाज, तर शुक्रवारपासून राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता. व्यवस्था बदलणे वाढेल पीक कर्ज टक्का, तर बँकांना केवळ त्यांच्यावर कारवाई करण्याच्या धमक्या देऊन पीक कर्ज वाटपाचा टक्का वाढणार नाही, तर त्याकरिता शासन आणि बँक कार्यप्रणाली बदल करावे लागतील. केंद्र सरकार गव्हाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी आता आखणार नवीन योजना. व्यापारी बाजारातून गहू खरेदीला पसंती देत आहेत, त्यामुळे जुलै महिन्यामध्ये गव्हाच्या दरामध्ये 8% वाढ झाल्याचं ग्राहक व्यवहार आणि कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. शेतीपंपांना मोफत विजेच्या निर्णयावरून ग्राहक संघटना महावितरण आमनेसामने. राज्य शासनाने 7.5 अश्वशक्तीपर्यंत जोडदर असलेला राज्यातील 44,03,000 शेतीपंप वीज ग्राहकांना मोफत वीज देण्याचा घेतलेला निर्णयावरून आता महाराष्ट्र वीज ग्राहक संघटन व महावितरण कंपनीमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालेले आहे. पीक पाहणीला नेटवर्क येणार. पीक पाहणीच्या नोंद करण्यामध्ये 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. मात्र मोबाईल ॲपच्या माध्यमातून पीक पाहणी नोंदवताना शेतकऱ्यांना अनेक तांत्रिकतेचा अडचणी येत. विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली, तर पारनेरच्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. पारनेर शेतकऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 2023चा खरीप हंगामाचा पीक विम्याचा विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. येत्या 15 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर तालुका कृषी अधिकारी गजानन घुले यांना सांगितले की 2023 खरीप पीक विम्याची रक्कम मंजूर झाली आहे. सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील खरीप हंगामातील सोयाबीन, मूग, बाजरी, उडीद, कांदा या 5 पिकांसाठी 123 कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला आहे. राहता बाजार समितीत कांद्याला 4600 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. राहता बाजार समितीमध्ये मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त हा 4600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला. तर कांद्याची आवक 5558 गोण्याची आवक झाली. तर कांदा एक नंबर कांद्याला 3600 रुपये तर 4600 रुपयेपर्यंत भाव मिळाला आहे. भारत वगळता जगभरात कापूस लागवड स्थिर, तर देशातील क्षेत्र मोठी घट. गुलाबी बोंड अळीसह वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता. पीक विम्याबद्दल मोठी बातमी. कांदा लावला 75,000 हेक्टरवर, विमा काढला 2.63 लाख हेक्टरचा. राज्यामध्ये यंदा खरीपात घेतलेला जाणाऱ्या कांद्याचे क्षेत्र कृषी विभागाच्या अंदाजानुसार 75,000 हेक्टर आहे. मात्र पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेमध्ये 2,63,000 हेक्टर कांदा पिकांचा क्षेत्राचा विमा उतरवला आहे. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. विदर्भामध्ये विजासह पावसाचा अंदाज, तर तसेच उर्वरित तुरळक ठिकाणी ऊन सावल्याचा खेळत श्रावण सरीचा शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
कापूस सोयाबीनसाठी 5,000 रुपये, दुधासाठी अनुदान, वीज बिल माफी. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकरी महिलांसाठी सर्वच घटकांना खुश करण्यासाठी आता लोकप्रिय घोषणा केलेल्या, पण कर्जमाफीला बगल देऊन शेतकऱ्यांची नाराजी केली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 598 कोटी 76 लाख रुपये पीक कर्ज वाटप सुरू. परभणी जिल्ह्यातील बँकांना यंदाचे खरीप हंगामामध्ये गुरुवारी 15पर्यंत 74,755 शेतकऱ्यांना 598 कोटी 76 लाख रुपये तर 40.71% पीक कर्ज वाटप केलं आहे. ई पीक पाहणी नोंदणीला नेटवर्कचा अडथळा तर नोंदणीपासून शेतकरी वंचित. सर्व्हरमध्ये अडचणी तर ऑफलाईन नोंदणी करण्याचं शेतकऱ्यांकडून होते मागणी. पंढरपूर येथील पीक पाहणीची नोंद करण्यास 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. मात्र मोबाईल ॲपच्या माध्यमातून पीक पाहणी नोंदविताना शेतकऱ्यांना अनेक तातडीचा अडचणी येत आहेत. तर ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी ई पीक पाहणी नोंदणी करताना नेटवर्कचा अडथळा येत असल्याचं शेतकऱ्यांची अडचण निर्माण झालेली आहे. ज्वारी खरेदीसाठी उरले 4 दिवस. नोंदणीच्या तुलनेत 85% ज्वारीची खरेदी तर शेतकऱ्यांच्या रेठामुळे दिली होती मुदतवाढ. जिल्ह्यामध्ये कपाशीची सरासरी क्षेत्र 18,000 हेक्टर तर प्रत्यक्षात पेरणी 29,000 हेक्टरवर. शेतकऱ्यांचा कल वाढला, सरासरीचं 161% पेरणी झाली. गुजरातच्या कंपनीकडून जिल्ह्यामध्ये बोगस खतांची विक्री तर शेतकऱ्यांची फसवणूक, 5 संचालकांसह 4 विक्रेत्यावर गुन्हा. दुष्काळ पळाला, यंदा गुरांचा बाजार तेजीत तर चाळीसगाव येथे आवक वाढली. आठवडी बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. ज्वारीची शासन खरेदी 10 कोटींचं पेमेंट केव्हा? तर आतापर्यंत 83,551 क्विंटल खरेदी झाली तर मुदतवाढीनंतर 31 ऑगस्टपर्यंत डेडलाईन दिली. नवीन मूग बाजारपेठेमध्ये येताच दरात घसरण तर 5 ते 7 हजारापर्यंत भाव, मुगाची आवक सुरू. यंदा वेळेवर मान्सून आल्यानंतर खरीप हंगामातील पिकांची पेरणी जून महिन्यामध्ये झाली तर त्यानंतर अधूनमधून समानधारक पाऊस पडला. मात्र शेंगा भरणीच्या वेळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने पिकांचं नुकसान झाले. त्यामुळे प्रतिवारी सालवलेली व उतार्यामध्ये घट झाली. अनेक शेतकरी मुगाच्या विक्री करण्यासाठी येत आहेत, मात्र दर क्विंटलला 5,000 रुपये तर 7,500 रुपयापर्यंत भाव मिळत असल्याचं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. हळद सोयाबीन घसरले, हरभऱ्याचे भाव मात्र वदरले. जावळा बाजार शेतीमालाचे भाव वदरण्याची शक्यता अशा असताना हळद सोयाबीनचे दर घसरले आहेत. आता तर शेतकऱ्यांजवळील हरभरा संपल्यानंतर भावात वाढ झाल्याचं चित्र औंढा नागनाथ तालुक्यातील जावळा बाजार येथील बाजारपेठेमध्ये पाहायला मिळत आहे. हरभरा वगळता बहुतांश शेतीमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी संकटात सापडला. सोयाबीनचे दर क्विंटलमागे 800 रुपयांनी घसरले तर नव्या पिकांचं काय? शेतकऱ्यांचा सवाल, सरकारने तोटा थांबवण्याची केली मागणी.